मी आगार व्यवस्थापक भास्कर रातोंडे, पिंपरी आगार. आमच्या आगारातर्फे त्र्याहत्तर बसेस देण्यात आलेल्या आहेत. पिंपरी पिंपरी विधानसभा पिंपरी विधानसभेच्या ऑटो क्लस्टर येथे त्र्याहत्तर बसेस आणून दाखल झालेल्या आहेत. सदर बसेस दुपारपर्यंत सर्व केंद्रावर पोहोच होतील. उद्या दिनांक तेरा रोजी सर्व सर्व बसेस दुपारी दोन वाजता सर्व केंद्रावर दाखल होऊन संध्याकाळपर्यंत संध्याकाळी सर्व बसेस येथे कर्मचाऱ्यांना घेऊन दाखल होतील.
सगळ्या टीम आल्यात का?
केंद्र क्रमांक अठ्ठ्याण्णव सर्व टीम आलेली आहे.
पोलीस आहेत ना सर्वांना?
हो, सर्व बूथवरती पोलीस आहेत.